नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड_गणिताची या चॅनलमध्ये. आज परत एकदा आपण इयत्ता आठवीच्या मुलांसाठी त्रिकोणांची एकरूपता हे नवीन प्रकरण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. आज लेक्चर नंबर दोन आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण सरावसंच तेरा पॉईंट एक पूर्णपणे सोडवणार आहे. जर तुम्हाला इयत्ता आठवीचे बाकीचे प्रकरण बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये देत आहोत, तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर बघूया सरावसंच तेरा पॉईंट एक मधला पहिला प्रश्न काय दिलेला आहे. पुढील आकृत्यामधील त्रिकोणांच्या प्रत्येक जोडीत सारख्या खुणांनी दाखवलेले घटक एकरूप आहेत. आता ह्या ज्या आकृत्या आहेत त्या आपल्याला दिलेल्या आहेत. ठीक आहे, आणि प्रत्येक जोडीत ह्या ज्या खुणा आहेत त्या खुणा करून त्या जोड्या एकरूप आहेत त्रिकोणातल्या, हे दाखवलेलं आहे. पुढे काय सांगितलेलं बघा, प्रत्येक जोडीतील त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार आणि शिरोबिंदूच्या कोणत्या एकास एक संगतीनुसार एकरूप होतात ते लिहा. ठीक आहे, म्हणजेच पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे तर ते दोन त्रिकोण एकरूप होण्यासाठी कोणती कसोटी त्या ठिकाणी लागू होती ती पहिला शोधायची आहे आणि त्याच्यानंतर त्यांचे जे शिरोबिंदू आहेत ते एकास एक संगतीनुसार कसे एकरूप आहेत ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. आता पहिलं गणित बघितलं तर या ठिकाणी बघा, इथं कोण आहे, इथं म्हणजे शून्य दिलेलं आहे, इथं पण शून्य दिलेलं आहे, म्हणजेच एक्स डब्ल्यू झेड ला वाय डब्ल्यू झेड हा कोन काय आहे, एकरूप आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं बाजू एक्स एक्स डब्ल्यू ला डब्ल्यू वाय एकरूप आहे, कारण इथं पण दोन लाईन आहेत आणि इथं पण दोन लाईन आहेत. ठीक आहे, त्याच पद्धतीनं तिसरी बाजू आपल्याला दिलेली नाही, पण ती आपल्याला ओळखावी लागते आणि ती कशी ओळखायची, आता ज्या वेळेला दोन त्रिकोण एकमेकांना जॉईंट असतात त्यावेळेला त्या दोघांच्यात एक सामायिक बाजू असते आणि सामायिक बाजू ही एस या लेटरनी हे करतात, निर्देश करतात. ठीक आहे, म्हणजे काय झालं बघा, दोन बाजूमधील कोन आहे, इकडं पण दोन बाजूमधील कोन दिलेला आहे, म्हणजेच कोणत्या कसोटीनुसार हे दोन्ही त्रिकोण एकरूप झाले तर बा को बा कसोटी. ठीक आहे, आता त्याचे शिरोबिंदू लिहायचे झाले तर शिरोबिंदू कसे लिहिणार आहे बघा आपण, जर आपण इथून डब्ल्यू पासून सुरुवात केलं तर इथे येताना काय येणार आहे आपले डब्ल्यू एक्स झेड येणार आहे आणि इकडे डब्ल्यू वाय झेड येणार. ठीक आहे, जर वाय पासून सुरुवात केलं तर Y W Z X W Z असंही लिहू शकतो, बरोबर आहे. पण त्या शिरोबिंदूला तो शिरोबिंदू आला पाहिजे, म्हणजे एक्स ला वाय आला पाहिजे, झेड ला झेडच आला पाहिजे आणि तर डब्ल्यू ला डब्ल्यू आला पाहिजे. ठीक आहे, म्हणजेच काय लिहूया, एक्स डब्ल्यू झेड त्रिकोण एक्स डब्ल्यू झेड एकास एक संगत हे चिन्ह आहे, एकास एक संगतीचं त्रिकोण काय असणार आहे बघा, एक्स ला एकरूप शिरोबिंदू कुठला आहे आपला वाय आहे, डब्ल्यू ला कोणता असणार आहे डब्ल्यूच असणार आहे आणि झेड ला कोणता असणार आहे आपला झेडच असणार आहे. ठीक आहे, आता दुसऱ्या गणिताचं ऑब्झर्वेशन केलं तर इथं बघा नव्वद नव्वद अंशाचे कोन दिलेले आहेत, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं इथं बघा के आय आणि I L जी बाजू आहे त्याच्यावर दोन दोन म्हणजे सेम जो निर्देशक म्हणतो तो दिलेला आहे, म्हणजे दोन दोन लाईन्स तिथे मारलेले आहेत, म्हणजे त्या दोन बाजू एकमेकांना एकरूप आहेत, बरोबर आहे. आणि आत्ताच मी सांगितलं ज्या वेळेला दोन त्रिकोण एकमेकांना अटॅच असतात त्यावेळेला त्या दोघांच्या मध्ये एक सामायिक बाजू असते जी आहे आपली आय जे. म्हणजे हे दोन त्रिकोण कशावरून एकरूप झाले तर कर्णभुजा कसोटीवरून झालेले आहेत. आता जर कसोट्या कशा ओळखायच्या हे जर तुम्हाला माहिती नसेल तर कालच आपण व्हिडिओ टाकलेला आहे त्याच्यावरती, तो व्हिडिओ एकदा तुम्ही नक्की बघून घ्या, म्हणजे प्रत्येक कसोटी तुम्हाला व्यवस्थित समजून जाईल. ठीक आहे, म्हणजेच आता या ठिकाणी बघा कर्ण आहे आणि बाजू आहे, म्हणजेच कुठली कसोटी असणार आहे इथं, दुसऱ्याचं उत्तर काय असणार आहे कर्णभुजा कसोटी. ठीक आहे, आता एकाच एक संगत जर घेतली तर या ठिकाणी बघा जे ला जेच कोन एकरूप असणार आहे, के ला एल असणार आहे आणि आय ला काय असणार आहे आय कोन एकरूप असणार आहे. म्हणून त्रिकोण जर घेतला तर के आय जे एकास एक त्रिकोण कुठला असणार आहे इथं, के ला कुठला कोन असणार आहे एकरूप तर एल असणार आहे, म्हणून एल आय ला काय असणार आहे आयच असणार आहे आणि जे ला जे. इथं बघा ह्या कोणाला हाच कोन, आय ला आय आणि जे ला जेच असणार आहे, बरोबर आहे, एकास एक संगतीनुसार. ठीक आहे, पुढची आकृती घेतली तर या ठिकाणी बघा परत एकदा ऑब्झर्वेशन केलं म्हणजे निरीक्षण केलं आकृतीचं, तर यामध्ये ह्या बाजूला ही बाजू एकरूप आहे, ह्या बाजूला ही बाजू एकरूप आहे आणि तिसरी बाजू जी आहे परत एकदा सामायिक आहे, म्हणजे ही बाजू सुद्धा एकमेकांना एकरूप आहे, म्हणजे दोन्ही त्रिकोणात ती असल्यामुळे ती काय असणार आहे एकरूपच असणार आहे, बरोबर आहे. म्हणून इथं पण कुठली कसोटी येणार आहे आपली तर बाजू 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 म्हणजे बा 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 कसोटी. ठीक आहे, आता बघा इथं एच ई वन लाईन आहे म्हणजे इथून सुरुवात होणार आहे, एफ जी येणार आहे, बरोबर आहे, म्हणजे इथं आले एच ई जी त्रिकोण, एकास एक त्रिकोण कुठला असणार आहे इथं बघा F G E, F G E. ठीक आहे, ठीक आहे. आता पुढचा प्रश्न म्हणजे चौथा प्रश्न. आता या ठिकाणी बघा इथला जो कोन आहे इथे एक डॉट दिलेला आहे, इथं पण डॉट दिलेला आहे, म्हणजे हा कोन आणि हा कोन एकरूप दिलेला आहे, बाजू मधली एकरूप दिलेली आहे आणि त्याच्यानंतर कोन एकरूप दिलेला आहे, बरोबर आहे. म्हणजेच दोन कोनांच्या मधील बाजू म्हणजे कोन बाजू कोन, म्हणजेच कुठली कसोटी झाली आपली को बा को.
कसोटी. ठीक आहे, आणि त्रिकोण लिहिताना बघा जर आपण एस पासून सुरुवात केली तर इथं एस एम ए घेतला, त्रिकोण एस एम ए एकास एक संगत त्रिकोण घेतला. आता एस पासून सुरुवात केली तर म्हणजे इथून काय करायला लागेल, ओ पासून सुरुवात करायला लागेल, ओ पी आणि टी हा त्रिकोण असणार आहे, बरोबर आहे. आता पाचवा प्रश्न बघितला तर या ठिकाणी बघा काय सांगितलेलं आहे, तर कोन कोन, बरोबर आहे, म्हणजे ह्या कोणाला हा कोन दिलेला आहे, इथल्या कोणाला इथला कोन दिलेला आहे आणि इथल्या बाजूला इथली बाजू दिलेली आहे. म्हणजेच काय झाले, को को बा किंवा बा को को कसोटीनुसार हे दोन्ही काय झाले, त्रिकोण एकरूप होतात, बरोबर आहे. म्हणून कुठली कसोटी आली आपली, एक तर बा को को किंवा को को बा कसोटी. ठीक आहे, आता जर एकाच एक संगत घेतली तर या ठिकाणी बघा टी एम एन घेतला त्रिकोण, टी एम एन घेतला तर दुसरा त्रिकोण काय येईल बघा, टी ला टीच आहे त्यामुळे टी एस एन येणार आहे, त्रिकोण टी एस एन. ठीक आहे, हे होतं पाचवं गणित. या ठिकाणी आपला सराव संच संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.